मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पेसा भरती संदर्भात बघा, जिल्हा परिषदेचा भरतीचा मार्ग मोकळा झालेला आहे. राज्य शासनाकडून 5 संवर्गाच्या भरती प्रक्रियेला मंजुरी दिलेली आहे. तर कोणकोणत्या पदांना मंजुरी दिलेली आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सेट करा. तर बघा मित्रांनो, काय आजची अपडेट आहे बघू शकता तुम्ही. 5 संवर्गाच्या भरतीचा मार्ग मोकळा होणार आहे. तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही इथं आता जळगावची अपडेट आहे मित्रांनो. बघा, राज्य शासनाकडून गेल्या वर्षी 75,000 पदांची सरळ भरती प्रक्रिया राबवली गेली होती. त्यात जळगाव जिल्ह्यातील जिल्हा परिषद अंतर्गत 629 जागांसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात आली होती. मात्र पेसाच्या कारणांमुळे जिल्हा परिषदेच्या आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, पशुधन कार्य पर्यवेक्षक, कंत्राटी ग्रामसेवक या पर्यवेक्षिका या 5 संवर्गाची भरती प्रक्रिया थांबली होती. मात्र आता या भरतीला राज्य शासनाने मंजुरी मान्यता दिली आहे. त्यामुळे जिल्हा परिषद अंतर्गत राहिलेल्या 5 संवर्गातील 450 जागांसाठी रखडलेल्या भरतीचा मार्ग मोकळा झालेला आहे. जिल्हा परिषद प्रशासनाला शासनाकडून हे पत्र गुरुवारी प्राप्त झाले असून पेसाची पदे ही वगळता भरण्यास हरकत नसावी असे राज्य शासनाकडून पत्रात म्हटले आहे. त्यांनी असेही म्हटले की प्रक्रिया लवकर सुरू होणार आहे आणि जिल्हा परिषदेच्या पत्र भरतीमधून बघा शासनाने परीक्षांची जबाबदारी ही IBPS कंपनीकडे दिली आहे. मात्र पेसा या भागातील पदांचा वाद हा थेट सर्वोच्च न्यायालयात गेल्याने भरती प्रक्रिया राबवली जात आहे. जिल्हा परिषदेने विविध 9 केडरच्या पदांच्या झालेल्या परीक्षांची तात्पुरती निवड यादी व प्रतीक्षा सूची जाहीर केलेली आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही इथं आचारसंहितेपूर्वी देण्यात आल्या होत्या. तर या भरती प्रक्रिया तात्काळ व्हावी यासाठी जिल्हा परिषदेने शासनाकडे मार्गदर्शन केले आहे. त्यानुसार राज्य शासनाकडून पत्र प्राप्त झालेले आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही इथं आता जे 5 संवर्गातील पदे आहेत तर तिथं बघू शकता मित्रांनो तुम्ही. बघा, जिल्हा परिषदेतील 5 संवर्गातील पदे बघा कोणकोणत्या परीक्षा होणार आहेत. बघा, जिल्हा परिषदेत 629 जागांपैकी केवळ 11 पदे ही पेसा क्षेत्रातील आहेत. मात्र यात 11 जागांमुळे पूर्ण भरती प्रक्रियेवर परिणाम झाला आहे. जिल्हा परिषदेच्या भरती प्रक्रियेची एकूण पदे ही 629 पदे आहेत. त्यापैकी लहान संवर्गाच्या परीक्षा ऑक्टोबर व नोव्हेंबर महिन्यात होऊन निकाल लागले व नियुक्ती देखील देण्यात आल्या आहेत. साधारण 129 उमेदवारांची भरती प्रक्रिया झाली असून आता पेसाच्या वादात अडकलेल्या आरोग्य सेवक, आरोग्य सेविका बघा कोणत्या अडकलेल्या आहेत बघू शकता तुम्ही इथं. आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, पशुधन पर्यवेक्षक, कंत्राटी ग्रामसेवक, पर्यवेक्षका या 5 संवर्गाचे 450 जागांसाठी लवकरच भरती प्रक्रिया होणार आहे. तर मित्रांनो बघा, राज्य शासनाने आपल्याला ही माहिती दिलेली आहे. तर लवकरात लवकर तुमच्या परीक्षा पण होणार आहेत. आणि मित्रांनो, तुमच्यासाठी असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलर बघत चला.
शासनातर्फे जे बी नवीन अपडेट येतात पोलीस भरती संदर्भात असो, राज्य शासना भरती संदर्भात नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुमच्यापर्यंत मी घेऊन येत असतो. त्यामुळे मित्रांनो बघा, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.